लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वर इगतपुरीच्या निसर्गरम्य परिसरात येणारे हुल्लडबाज तरुण स्थानिक लोक तसेच पर्यटकांसाठी मोठी डोकेदुखी ठरू लागलेले आहेत. अनेक जण मद्यप्राशन करून उत्साहाच्या भरात हुल्लडबाजी करत असल्यानं कुटुंब सहलीला येणाऱ्या पर्यटकांना त्रास सहन करावा लागतोय. भावली धरण परिसरात तर पर्यटक आपला जीव धोक्यात घालून धबधब्यावर जाण्यासाठी निसरड्या पायवाटेवर मोठी गर्दी करत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. खरे तर धरण क्षेत्रातील धबधबे, भावली धरण, गंगापूर धरण परिसरासह त्र्यंबक इगतपुरी परिसरात अनेक निर्बंध घालण्यात आलेले आहेत. मात्र पर्यटकांकडून पोलीस अधीक्षकांच्या प्रतिबंधित आदेशालाच केराची टोपली दाखवली जात असल्याचं चित्र स्पष्ट आहे. त्र्यंबक इगतपुरी परिसरातील निसर्ग सौंदर्य, आल्हाददायी वातावरण पावसाळ्यात पर्यटकांना खुणावत असतं. मागील 2 ते 3 वर्षापासून या भागात पर्यटकांची संख्या लक्षणीयरित्या वाढली आहे. खास करून पहिणे, अंजनेरी, पेगलवाडी, दुगारवाडी, अंबोली, सापगाव, भावली, वैतरणा या परिसरात पर्यटकांची रेलचेल असते. यामुळे स्थानिक आदिवासींना काही प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध होत असल्या तरी आता हुल्लडबाजांचे लोंढे सगळ्याच ठिकाणी ताकदायक ठरू लागलेले आहे. गेल्याच पंधरवड्यात पुण्यातील लोणावळा येथे पावसाळी पर्यटनादरम्यान एकाच कुटुंबातील 5 जणांचा पाण्यात वाहून दुर्दैवी मृत्यू झालेला होता. या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पावसाळी पर्यटनाच्या ठिकाणी नाशिक पोलिसांकडून निर्बंध जारी करण्यात आलेले आहे. मात्र पर्यटकांकडून या निर्बंधांना केराची टोपली दाखवली जात आहे. काल शनिवारी आणि रविवारी सुट्टीच्या दिवशी भावली धरण परिसरात पर्यटकांची प्रचंड वर्दळ होती. त्या ठिकाणी पर्यटकांची मोठी हुल्लडबाजी दिसून आलेली आहे. दरम्यान जिल्ह्यातील पर्यटन स्थळावर हुल्लडबाजी करणे, जीव धोक्यात घालून निसरड्या वाटेवर धबधब्यांवर गर्दी करणे यामुळे नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी जिल्ह्यातील पर्यटन स्थळांवर निर्बंध लावत दुर्घटना घडू नये यासाठी पोलिसांचे पथक पर्यटन स्थळांवर पथक तैनात करणार असल्याचं सांगितलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.